अजित पवारांचं अपघाती निधन अख्ख्या महाराष्ट्राला सुन्न करून गेलं. दादांच्या अशा अकाली एक्झिटनंतर राष्ट्रवादीची सूत्र कोण सांभाळणार हा मोठा प्रश्न समोर येऊन उभा ठाकला. अखेर शुक्रवारी अजित पवारांच्या पत्नी आणि खासदार सुनेत्रा पवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला. राज्याला पहिल्या महिला उपमुख्यमंत्री लाभल्यात. sunetra pawar उपमुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारणार आहेत. सामाजिक कार्यातून सुरू झालेला सुनेत्रा पवारांचा उपमुख्यमंत्री पदापर्यंतचा प्रवास नेमका कोणत्या कोणत्या चढउतारांनी भरलेला होता, यावरच एक नजर टाकूयात. सुनेत्रा पवार यांचा जन्म 18 ऑक्टोबर 1963ला धाराशिव येथे झाला. माजी मंत्री पद्मसिंह पाटील यांच्या बहीण असलेल्या सुनेत्रा पवार यांना राजकीय वारसा लहानपणापासूनच लाभला. सुनेत्रा पवारांचे वडील बाजीराव पाटील हे स्वातंत्र्य सैनिक होते. छत्रपती संभाजीनगर येथील SB महाविद्यालयातून वाणिज्य शाखेची पदवी सुनेत्रा पवारांनी घेतली. 1980ला अजित पवारांसोबत लग्न झाल्यानंतर सुनेत्रा पवार बारामतीमध्ये स्थायिक झाल्या. तेव्हापासूनच सामाजिक कार्याची वाट सुनेत्रा पवारांनी धरली. काटेवाडीमध्ये ग्राम स्वच्छता चळवळीची मुहूर्तमेढ सुनेत्रा पवारांनी रोवली. विवाहानंतर अजित पवार यांच्यासोबत शेतकाम, पोल्ट्री व्यवसाय ते गाईगुरं सांभाळणं, दूध काढणं अशी सर्व कामं सुनेत्रा पवारांनी आवडीनं केली. सुनेत्रा पवारांच्या प्रेरणेतूनच काटेवाडी ग्राम स्वच्छता अभियानात राज्यात प्रथम क्रमांकावर आलं. या कार्याची दखल घेत देशविदेशातून अभ्यासकांनी देखील काटेवाडीला भेट दिली. बारामतीत एन्व्हायरमेंट फोरम ऑफ इंडियाच्या माध्यमातून मोतीबिंदू शस्त्रक्रिया, वृक्षारोपण, ओढा खोलीकरण, महिलांमध्ये कर्करोगाविषयी जनजागृती असे विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम सुनेत्रा पवारांनी राबवले. बारामती टेक्स्टाईल पार्कच्या अध्यक्षपदाच्या माध्यमातून हजारो महिलांना सुनेत्रा पवारांनी रोजगार उपलब्ध करून दिला. 2024च्या लोकसभा निवडणुकीत सुनेत्रा पवार यांचा प्रत्यक्ष राजकारणात प्रवेश झाला. यापूर्वी त्या फक्त कुटुंबातील प्रत्येक निवडणुकीत प्रचारामध्ये आघाडीवर असायच्या, ज्यातही त्यांचं मोलाचं योगदान होतं. लोकसभा निवडणुकीमध्ये ननंद विरुद्ध भावजाय असा सामना झाला. सुप्रिया सुळेंकडून सुनेत्रा पवारांना पराभव जरी पत्करावा लागला असला तरी सुनेत्रा पवार खचल्या नाहीत. त्यांनी राजकीय दृष्ट्या त्यांची कामं सुरूच ठेवली. लोकसभेतील पराभवानंतर सुनेत्रा पवारांची राज्यसभेत वर्णी लागली. राज्यसभा खासदार म्हणून काम करत असतानाच त्यांना तालिका अध्यक्षपदाची देखील जबाबदारी मिळाली. देशाच्या सर्वोच्च सभागृहात अध्यक्ष आसनावर विराजमान होण्याचा मान सुनेत्रा पवारांना मिळाला. 28 जानेवारी 2026 सुनेत्रा पवार यांच्या आयुष्यातील सगळ्यात धक्कादायक क्षण. अख्ख्या महाराष्ट्रासाठी हा क्षण धक्कादायक होता, कारण उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं अपघाती निधन झालं.
महाराष्ट्रानं लाडका दादा गमावल्याचं दुःख एका बाजूला आणि पती गमावल्याचं सुनेत्रा पवारांचं दुःख एका बाजूला होतं. अजित पवारांच्या कायम सोबत राहून सुनेत्रा पवारांनी संसाराचा गाडा तर हाकलाच, पण राजकीय दृष्ट्याही अजित पवारांना मोलाची साथ दिली होती. अजित पवारांच्या अकाली एक्झिटनंतर दादांचं उपमुख्यमंत्रीपद सुनेत्रा पवारांना द्यायचा निर्णय राष्ट्रवादीच्या प्रत्येक नेत्याकडून, कार्यकर्त्याकडून देण्यात आला. सुनेत्रा पवारांच्या बाजूने सहानुभूतीची लाट झाली. अजित पवारांच्या अकाली एक्झिटनंतर उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी सुनेत्रा पवारांना द्यावी अशी मागणी सर्व स्तरातून जोर धरू लागली. सुनेत्रा पवारांनीही ही जबाबदारी स्वीकारण्यास होकार दिला. पोल्ट्री व्यवसाय ते गायगुरं सांभाळणं इथपासून सुरू झालेला सुनेत्रा पवारांचा प्रवास आता उपमुख्यमंत्री पदापर्यंत येऊन ठेपलाय. अजित पवार यांच्या राजकीय वाटचालीत घर सांभाळणं, कठीण प्रसंगी त्यांना साथ देणं, सल्लामसलत करणं ही जबाबदारी सुनेत्रा पवारांनी समर्थपणे निभावली. सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताच त्यांच्या नावावर एक मोठा विक्रम होणार आहे. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार असणार आहेत. याआधी कोणत्याही महिलेनं या पदावर काम केलेलं नाहीये. पवार घराण्याचा राजकीय वारसा पुढे चालवण्याचं काम आता सुनेत्रा पवार करणार आहेत. सुनेत्रा पवारांच्या या सगळ्या प्रवासावर तुमची मतं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.